अरे, का झालं वरण?
लय भारी झालं की.
पातळ झालं का? कालवून खावा. हा?
कुस्करून खाऊ लागते.
हा, कुस्करून खावा.
कुस्करून, हा.
निब्बर. मटन.
मटन आहे.
हा.
मासे गावाकडे मिळत नाही तर पुण्यात आला खायला.
खावा, खावा, दाबून खावा.
गावाकडे काय मिळतं सरी आपल्या?
खळबट वरण.
ते इंग्लिश कोंबड, बायलर कोंबड.
बायलर लांबच्या तुराचे.
गावातलं मिळणार गेलंय, बघून नाव ठेवलं.
हा.
हा.
आता भारी लागला का?
लय भारी लागले की सोयरे.
खावा कासकोस करून.
अबे, कुण्या हॉटेलला आणला तू?
सैनिक हॉटेल.
हे सैनिक हॉटेल आहे.
लय भारी आहे की बे.
भारी आहे का?
आहे.
खाना दाबून का?
डोळा राव असा राव.
हा.
किरकोळीचा. हा.
या अजून पुन्हा.
हा. होय, होय. लांडगे PSI साहेब येते की आपल्या सोबत जेवायला.
हा, साहेब बी आहेत.
हा.
कालवून खावा. वरण.
आपल्या गावाकडले मगर घ्यायचे. हा.
वरण उचलून प्या.
पांढरं पांढरं आहे की लई. काळं मिरचू नाही इथं.
सांगतो त्याला आता उद्या आणाय.
हा, सांगा बरं.
हा.
हा.
का देऊ एक डबा आणून मिरच्याचा?
ए, नको, नको.
काळा टाकायला होतो.